भारतातील लोकशाही अधिकाधिक समृद्ध व्हावी, यामध्ये युवा पिढीचा सहभाग अधिक सक्षमपणे वाढावा यासाठी भारतीय छात्र संसदेचं आयोजन बारा वर्षांपूर्वी पहिल्यांदा झालं. या भारतीय छात्र संसदेचं यंदाचं हे तेरावं वर्ष आहे. M I T world peace विद्यापीठाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक rahul karad यांच्या संकल्पनेतून भारतीय छात्र संसद साकारली गेली. त्यांचं या छात्र संसदेविषयीचं विजन काय होतं, मिशन काय होतं, कोणती ऑब्जेक्टिव्हज घेऊन ही भारतीय छात्र संसद सुरू झाली आणि त्याचा इम्पॅक्ट काय, यासंबंधी For The People न्यूजनं केलेला हा स्पेशल रिपोर्ट. तुम्हाला जो बदल समाजात हवा आहे तो बदल तुम्हालाच घडवावा लागेल. महात्मा गांधी यांच्या विचाराला अनुसरून भारतीय छात्र संसदेची स्थापना करण्यात आली. भारतीय छात्र संसद ही भारतातील आणि जगभरातील एक महत्त्वाची संस्था म्हणून काम करतीये. तरुणांच्या मानसिकतेला आकार देण्याबरोबरच राजकारणाच्या माध्यमातून सार्वजनिक जीवनात काम करण्याची त्यांच्यात आवड निर्माण करण्यात भारतीय छात्र संसद महत्त्वाची भूमिका बजावत आहे. देशाची सेवा करणे हे या संसदेचं प्रमुख उद्दिष्ट आहे. तरुणांचा दृष्टिकोन बदलण्यासाठी, लोकशाही आणि तिच्या संस्थांवरील त्यांच्या विश्वासाची पुष्टी करण्यासाठी उत्प्रेरक म्हणून ही संस्था काम करतीये. भारतीय छात्र संसद प्रामुख्यानं राजकीय पक्ष आणि राजकारणात करिअर निवडण्यास उत्सुक असलेले तरुण यांच्यातील दरी कमी करण्याचं काम करतीये. या भारतीय छात्र संसदेची प्रमुख उद्दिष्ट काय आहेत त्यावरही नजर टाकूयात. लोकशाही बळकट करण्याच्या आणि राष्ट्रीय दृष्टिकोन विकसित करण्याच्या समान हेतूनं भारतातील राजकीय, सामाजिकदृष्ट्या सक्रिय तरुणांना एका व्यासपीठावर जोडणे. या तरुणांमध्ये राजकारण, राजकीय नेते, लोकशाही आणि लोकशाहीच्या मूलतत्वांबाबत आदर निर्माण करणे आणि यातून भारताच्या भावी नेतृत्वाला योग्य प्रशिक्षण देणे. सामाजिक आणि राजकीय समस्यांबद्दल युवकांमध्ये जागरूकता, बुद्धी आणि संवेदनशीलता निर्माण करणे, सोबतच विद्यार्थ्यांना राष्ट्रसेवेसाठी सार्वजनिक जीवन स्वीकारण्यासाठी प्रोत्साहित करणे. राष्ट्रीय आणि प्रादेशिक समज, आंतरसांस्कृतिक संवाद, कल्पना आणि पद्धतींची विविधता वाढवणे. भारतीय तरुणांच्या वैयक्तिक कौशल्य विकासात योगदान देणे. शिवाय जे तरुण स्वतःचे मत व्यक्त करू शकतील, जीवनाच्या विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींशी संवाद साधू शकतील, लोकशाही मूल्य जपण्याची शपथ घेऊ शकतील, सामाजिक हितासाठी ठराव पास करू शकतील आणि ते विचारात घेण्यासाठी आणि कार्यवाहीसाठी सरकारकडे सादर करू शकतील अशा तरुणांना घडवणे.
या काही प्रमुख उद्दिष्टांसह भारतीय छात्र संसद आणि त्यांचे संस्थापक प्राध्यापक राहुल vishwanath karad या सामाजिक व्यासपीठामार्फत विविध मार्गदर्शनपर व्याख्यानांचं, चर्चासत्रांचं दरवर्षी आयोजन करत असतात. आजवर या भारतीय छात्र संसदेच्या माध्यमातून काय प्रभाव पडतो आहे ते पाहूयात. वार्षिक राष्ट्रीय संमेलनात पारित केलेले सर्व ठराव भारतीय छात्र संसदेचे घोषणापत्र म्हणून पाळले जातात आणि केंद्र आणि राज्य सरकारांच्या संबंधित धोरण निर्मात्या संस्थांना सादर केले जातात. संबंधित ठराव संयुक्त राष्ट्र आणि युनेस्कोकडे देखील त्यांच्या माहितीसाठी सादर केले जातात. सहभागी तरुणांना दिल्लीला दहा दिवसीय राष्ट्रीय अभ्यास दौऱ्याची संधी दिली जाते, ज्यामध्ये त्यांना राष्ट्रीय महत्त्व असलेल्या विविध लोकशाही संस्थांशी ओळख करून दिली जाते. संवैधानिक अधिकारी, राजकीय नेते आणि माध्यम क्षेत्रातील नेते यांच्यासोबत विशेष संवाद सत्रही आयोजित केली जातात. वैचारिक आत्मीयता आणि स्वारस्याच्या आधारावर M I T school of गव्हर्नमेंटमध्ये अल्पकालीन राजकीय नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी दरवर्षी पुढाकार घेतला जातो. यामध्ये भविष्याचं नेतृत्व तयार करण्यासाठी सुसज्ज आणि तेजस्वी युवक निवडले जातात. भारतीय छात्र संसद देशाला संवेदनशील आणि तयार नेतृत्व प्रदान करण्यासाठी दोघांमधील दुवा म्हणून काम करते. ही होती भारतीय छात्र संसदेबद्दल थोडक्यात माहिती. भारतीय छात्र संसदेचे संस्थापक अध्यक्ष व M I T world peace विद्यापीठाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक rahul karad यांनी स्थापन केलेल्या भारतीय छात्र संसदेबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट भारतीय छात्र संसद डॉट ओ आर जी या संकेतस्थळाला भेट द्या आणि येत्या दहा ते बारा जानेवारी दरम्यान होत असलेल्या छात्र संसदेत सहभागी होण्यासाठी नावनोंदणी करा. लोकशाही समृद्ध करण्यासाठी गेली बारा वर्ष सुरू असलेल्या भारतीय छात्र संसदेबद्दल आपल्याला काय वाटतं ते या व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहत असाल तिथे For the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.